तर अन्नाची कमतरता नाहीये. आपला जे क्लायमेट आहे त्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये अन्न तयार होतं, परंतु जगाच्या पाठीवर असे अनेक राष्ट्र आहेत, अनेक देश आहेत ज्यामध्ये अन्नासाठी आणि पाण्यासाठी लोकांना वणवण फिरावं लागतं. याचा अर्थ असा नाही की भारतात तशी परिस्थिती नाही आहे. 100% भारतात सुद्धा अशी परिस्थिती आहे जेव्हा 15% लोकांना एक वेळचं जेवण सुद्धा कदाचित फार सहजासहजी मिळत नाही, खूप मेहनत करावी लागते. आणि 15% असे लोक आहेत जे कमीत कमी एका माणसाच्या ऐवजी 10 लोकांचं जेवण एका वेळेला वेस्ट करतात. त्यांच्यासाठी एवढं अन्न तयार होतं. आपण स्वतः अनेक वेळेस समजा लग्न सराईला जात असतो, त्या माणसाची जी वृत्ती असते की आपल्या भुकेपेक्षा कितीतरी पटीने जास्त आपण ताटात वाढून घेतो आणि मग त्याची नासाडी करतो. मला वाटतं की हा एक क्रिमिनल वेस्ट आहे. एकीकडे जेव्हा भारतामध्ये विषमता इतकी आहे, लोक अजूनही दोन वेळेचं जेवण जेवणासाठी भीक मागतात, याचा अर्थ त्यांना त्यांचं अन्न त्यांच्या मेहनतीने किंवा त्यांच्या कुवतीने त्यांना मिळत नाही आणि त्यामुळे भीक मागायची पाळी येते. आणि दुसरीकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्नाची नासाडी होते वेगवेगळ्या ठिकाणी. आता सुद्धा तुम्ही आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपण जे डब्बा आणतो, बऱ्याचदा काही लोक अर्धा डब्बा खातात, अर्धा फेकून देतात. हॉटेलमध्ये गेल्यानंतर सुद्धा वाजवीपेक्षा जास्त अन्न मागवायचं आणि त्याच्या नंतर ते सोडून जायचं. लग्न सराईत असो, त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते समजवण्यासाठी आज श्री अनंत आणि त्यांची ही टीम आलेली आहे. मला असं वाटतं की आपण आपल्याला बोलवण्याचं कारण एक आहे, कारण आपण अनेक ठिकाणी समाजामध्ये प्रतिष्ठित नागरिक म्हणून वावरत असतात. आपल्याकडे अनेक कॉन्स्टेबल्स येत असतात, स्टाफ येत असतो. त्यांना सुद्धा आपण या निमित्ताने डिरेक्टली असो किंवा इनडिरेक्टली असो, हा जो संदेश ते देण्याचा प्रयत्न करतायत ते आपल्याला देणं गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. आपल्यापेक्षा कितीतरी प्रगत राष्ट्र आहेत. उदाहरणार्थ जपान आपल्यापेक्षा 100 पटीने प्रगत राष्ट्र आहे, परंतु ते जपानी लोक किंवा चायनीज लोक, चीनी लोक हे आहे तो आपण मन लावून ऐका. हे काही शाळेतलं जबरदस्तीचा लेक्चर नाही आहे हे, काही तुमचं IPC CrPCचं सेक्शन बद्दल नाही आहे हे, तुमच्या कार्यालयीन कामकाजाच्या बाबतीत नाही आहे, परंतु हे तुमचं स्वतःचं जीवनमान, तुमच्या परिवाराचं जीवनमान आणि पर्यायाने या राष्ट्राचं जीवनमान अनेक पटीने उंचवण्याचा हा प्रयत्न तुमच्या माध्यमाने होऊ शकतो, म्हणून हा प्रयत्न आहे. विचार करा की आज जर ह्या लेक्चरमधून या वाटतं की या देशाचा, समाजाचा आणि आपल्या परिवाराचा अतोनात नुकसान यापुढेही आपण करत राहणार. त्यामुळे कदाचित हे सांगतील ते तुम्हाला असं वाटेल फार किरकोळ गोष्ट आहे, कदाचित हे वाटेल की मला हे माहितीच नव्हतं. जे काही असेल तरी सुद्धा या जे लेक्चर आहे, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन सुद्धा आहे का? ह्याला कनेक्ट करता येईल? केलेलं आहे ना? PPT आहे त्यांचं, कनेक्टेड आहे ना? त्यामुळे ह्याची माहिती जी आहे ती माहिती आपण केवळ आपल्यापुरती न ठेवता आपले मुलं, आपले आई वडील, आपले भाऊबंधू, आपला परिवार, आपला समाज या सर्वांमध्ये हा प्रचार आणि प्रसार जर आपण केला तर त्यांची ही मेहनत खरंच सार्थकी ठरेल असं मला वाटतं. त्यांना एक पैशाचा सुद्धा फायदा नाही आहे. हे सर्व रिटायर्ड क्लास 1 ऑफिसर्स आहेत, काही ऍडिशनल कलेक्टर म्हणून, काही CEOs म्हणून, सगळे अतिशय नामांकित प्रतिष्ठित लोक आहेत. त्यामुळे त्यांना लोक, आपल्याकडे अनेक लोक येतात जे वैयक्तिक स्वार्थापोटी येतात, यांचा 5 पैशाचा सुद्धा स्वार्थ नाही, केवळ समाजापोटी आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या देण्यातूनच लोकांचा सहभाग जर आपण घेतला लोकांचा, तर मला वाटतं त्याचा खूप मोठा चांगला परिणाम या समाजामध्ये होईल. मी आनंदजी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला माहिती आहे मला.